जातीनिहाय जनगणना झाल्याशिवाय Pune महापालिकेच्या निवडणुका होणार नाही या विचाराने शहरातील राजकीय कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवण्याची तयारी करणे सोडून दिले होते. पण दिनांक सहा रोजी अचानक सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्यात निवडणुका घ्या असे आदेश दिल्यानं कार्यकर्ते खडबडून जागे झालेत. राज्य सरकारने यापूर्वी घेतलेल्या निर्णयानुसार पुण्यात चारचा प्रभाग राहणार असून बेचाळीस प्रभागातून एकशे सहासष्ट नगरसेवक निवडून द्यावे लागणार आहेत. मात्र Pune शहराची झालेली हद्दवाढ फुरसुंगी आणि उरुळी देवाची ही दोन गावे वगळण्यात आल्यानं प्रभाग रचना पुन्हा नव्याने झाल्यास सोयीचे प्रभाग अस्तित्वात आणण्यासाठी महायुतीतील सत्ताधाऱ्यांमध्ये सुप्त संघर्ष दिसून येण्याची शक्यता आहे. दरम्यान राज्य शासनाकडून निवडणुकीची अधिसूचना आल्यानंतर ही निवडणूक प्रक्रिया सुरू होणार आहे. Pune महापालिकेच्या नगरसेवकांची मुदत चौदा मार्च दोन हजार बावीस रोजी संपली, पण निवडणुका न झाल्यानं तेव्हापासून महापालिकेत प्रशासक राज सुरू आहे. Pune महापालिकेची दोन हजार सतराची निवडणूकही चार सदस्यीय प्रभाग रचनेतून झालेली होती. दोन हजार एकोणीसमध्ये राज्यात महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर त्यांनी mumbai वगळता अन्य महापालिकांमध्ये तीन सदस्यांचा प्रभाग करण्याचा निर्णय घेतला. तसेच नगरसेवकांची संख्याही वाढवण्याचे निश्चित केले होते. त्यानुसार Pune महापालिकेत अठ्ठावन्न प्रभागामध्ये एकशे त्र्याहत्तर नगरसेवक असतील हे स्पष्ट झालंय. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार महापालिकेने नागरिकांच्या हरकती सूचना मागवून त्यावर सुनावणी घेऊन ही प्रभाग रचना अंतिम करण्याची प्रक्रिया सुरू होती. पण त्यापूर्वीच प्रभाग रचनेवर हरकत घेत न्यायालयात याचिका दाखल झाल्याने ही प्रक्रिया ठप्प झाली. महाविकास आघाडीचे सरकार गेल्यानंतर राज्यात महायुती सरकार आलं. त्यांनी फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महापालिकेत चारचा प्रभाग असेल असा निर्णय घेतला. पण मार्च महिन्यात हे विधेयक मंत्रिमंडळात मंजूर केले. पण न्यायालयीन लढाईमुळे प्रभाग रचनेचं काम सुरू होऊ शकलं नव्हतं. mumbai प्रांतिक महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासच्या दोन हजार सोळा कायद्यातील सुधारित तरतुदीनुसार महापालिकेत तीस लाख लोकसंख्येला एकशे एकसष्ट नगरसेवक आणि त्यापुढील प्रत्येक एक लाख लोकसंख्येसाठी एका नगरसेवकाची संख्या वाढवली जाते. आगामी महापालिका निवडणुका या दोन हजार अकराच्या जनगणनेच्या आधारावर होणार आहेत. तेव्हा Pune शहराची लोकसंख्या एकतीस लाख चोवीस हजार इतकी होती, तर अकरा गावांची लोकसंख्या सुमारे दीड लाख आणि तेवीस गावांची लोकसंख्या अडीच लाखाच्या घरात होती. जुन्या आणि नव्या हद्दीतील एकूण लोकसंख्या सुमारे पस्तीस लाख पन्नास हजारांच्या जवळपास जाते. त्यामुळे तीस लाखानंतर प्रत्येक एक लाख लोकसंख्येसाठी एक नगरसेवक याप्रमाणे पुण्यात एकशे सहासष्ट नगरसेवक असणार आहेत. एकशे सहासष्ट सदस्यांची विभागणी करताना राजकीय डावपेच महत्त्वाचे ठरतात. त्यामुळे यामध्ये दोन पर्यायाचा विचार होऊ शकतो. पर्याय एक एक्केचाळीस प्रभाग चार सदस्यांचे तर एक प्रभाग दोन नगरसेवकांचा केला जाऊ शकतो. पर्याय दोन चाळीस प्रभाग हे चार सदस्यांचे आणि दोन प्रभाग तीन सदस्यांचे केले जाऊ शकतात. राज्य सरकारने फुरसुंगी आणि उरुळी देवाची ही दोन गावे महापालिकेतून वगळून त्यांची स्वतंत्र नगरपरिषद स्थापन केली आहे आणि दोन हजार एकवीसमध्ये तेवीस गावे समाविष्ट झाल्यानं दोन हजार सतराच्या निवडणुकीची प्रभाग रचना पूर्णपणे बदलणार आहे. यापूर्वी महापालिकेची जुनी हद्द अकरा गावे व तेवीस गावे अशी मिळून दोन हजार अकराची एकूण लोकसंख्या ही पस्तीस लाख पन्नास हजार इतकी होती. त्यात फुरसुंगी आणि उरुळी देवाची या दोन गावांची लोकसंख्या पंचाहत्तर हजार चारशे पासष्ट इतकी आहे. गावे महापालिकेतून वगळण्यात आल्याने त्यामुळे पुण्याची लोकसंख्या चौतीस लाख पंचाहत्तर हजार इतकी झाली आहे. त्यामुळे एक नगरसेवकाची संख्या कदाचित एकने कमी होऊन एकशे सहासष्ट ऐवजी एकशे पासष्ट इतकी होऊ शकते.